आई, आज तिखट काहीतरी असं झणझणीत कुरकुरीत करा ना.
हं? आता तिखट झणझणीत काय करू? ठीक आहे, आपण ना सोन चापाकळी करूया.
ठीक आहे.
तिखट पण आहे आणि झणझणीत पण आहे आणि कुरकुरीत पण आहे.
ठीक आहे, चालेल.
तर त्यासाठी मी घेतले लागणारं साहित्य: जिरा पावडर, धना पावडर, हळद, साजूक तूप मोहन म्हणून घालणार आहे, आपलं साधं नमक, तिखटवाली मिरची पावडर, सेंधव नमक आणि चाट मसाला, आणि हा आहे मैदा. तर चला आता आपण सोनचापाकळी करूया करूया. खूप सोपी आहे, खायला पण एकदम टेस्टी. तुम्ही चहा बरोबर खाऊ शकता, असंही नुसतं खाऊ शकता. तर आपण आता ह्यातमध्ये हे मसाले घेतलेत, साधं मीठ, सेंधव नमक टाकलेलं आहे. तर मोहन घालूया. नाही, मी दोन कप मेजरमेंट आहे, तर दोन कप मैदा घेणार आहे. तर मैदा आपण चाळून घेणार आहोत. तुमच्या इथं जेवढे मेंबर आहेत त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे गौरी गणपती असल्यामुळं थोडंसं मी कमी प्रमाणातच करत आहे. बहुतेक असं मला वाटतंय. थोडा अर्धा अजून कप घेते. तर हा अर्धा कप आहे, तो पण घेते. म्हणजे साधारण अडीच कप मैदा घेतलाय मी. तर आता आपण ह्यातमध्ये मोहन टाकूया साजूक तुपाचं. तुम्ही तेल, तुमच्याकडं साजूक तूप नसेल तर तेल टाकलं तरी चालेल. तर हे मी साधारण अर्धा कप टाक, म्हणजे एकशे ऐंशी हे आहे, वन थर्ड कप आहे, ऐंशी मिली.
वन ऐंशी मिली.
तर हे एवढं मी साजूक तूप टाकलेलं आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. तर ह्याचा ना असा मुटका झाला पाहिजे.
तर मग असं समजायचं की आपलं व्यवस्थित झाले. आणि हे ना झटपट होणारी आहे ही रेसिपी आणि खायला पण एकदम अशी चटकदार आणि आवडीनं खाल्ल्या जाती. मला वाटतं थोडं नाही आहे. तर सगळे इन्ग्रेडियंट आपले बरोबर झालेत. तर आता हे आपण गरम पाण्यामध्ये मळायचं आहे. तर आतलं प्रफ एका असा मुटका व्हायला पाहिजे. आपलं पीठ थोडंसं अजून हे वाटतंय, थोडंसं मला अजून तूप कमी वाटतंय, तर मी तूप टाकत आहे. वितळायला लागल थोडंसं अजून मी टाकलेलं आहे आतमध्ये, कारण आपलं सगळं एकजीव व्हायला पाहिजे म्हणून. हे असं पीठ व्हायला पाहिजे बघा, हे परफेक्ट झालं पीठ. सोनचाफा कळीला हे परफेक्ट झालं. हो का, असा पिठाचा मुटका व्हायला पाहिजे. अडीच कपामध्ये भरपूर सोनचाफा कळी होती. तर आता आपण गरम पाण्याने मळून घेऊया. हे थोडंसं नाही का पीठ पातळ नाही मळायचं, थोडंसं घटसरच मळायचं, म्हणजे लाटायला बी येते चांगलं आणि सोनकळ्या पण चांगल्या होत्या त्या. मस्त असा चाट मसाल्याचा, जिरा पावडर, धना पावडरचा घमघमाट सुटलाय. खूपच छान असं इतकं वास मस्त येत आहे ना, काय सांगू आता. मग केस आपलं हे परफेक्ट झालंय पीठ. आणि याला ना आपण मळून अर्धा तास भिजू ठेवणार आहे. तोपर्यंत आपण ना करंज्या करणार आहोत. करंज्याची सारण कसं बनवलं ते तुम्हाला दाखवले. आणि आता करंज्या पण बनवणार आहे. एक दोन दिवसच येते त्या, एकच दिवस येते त्या गौराई, पण त्याचा खूप आपण म्हणतो ना पाची पकवान, कसं मुलगी आली आपल्या माहेरी तर आपण कसं तिला वेगवेगळं काय काय करून घालतो तसंच आहे. तर गौराई म्हणजे ती माहेरवाशीण आहे आणि ती माहेरी येते. तर माहेरी आल्यानंतर आईबाप तिचं खूप जंगी स्वागत करतात. तिला सगळं काय काय अनेक वेगवेगळे पदार्थ खायला घालतात. खाऊन खायला घाव घालून करून ओटी भरून ती तृप्त होऊन मग परत सासरी जाते. तसंच हे गौराईचं पण आहे. तर तिचं आपण खूप छान प्रकारे आपण स्वागत करणार आहोत. हे का असं हे पीठ मळायचं. हे आता मळलंय छानपैकी. तर आता याला आपण अर्धा तास ह्याला ना भिजत ठेवूया. त्याच्यानंतर आपण हे करायला घेऊ. तर आता आपण ना ह्या प्लॅस्टिक ह्याच्यामध्ये आपण ह्याला ठेवूया. ह्या बघा, तर याला असं रॅप करून ठेवू आपण अर्धा तास. हे भिजतंय तोपर्यंत ह्या बघा असं ठेवायचं. हे बघा, आणि मग आपण करायला घेऊया.
भिजत ठेवायचं.
आता आपण कमलकळी हे अशा लाटून घ्यायच्या आणि असं गोल गोल करून घ्यायच्या पुऱ्या. आणि मग हे असं याला कट करायचं, जेणेकरून आपले बारीक बारीक कळ्या निघल्या पाहिजेत.
याला तुटू द्यायचं नाही,
फक्त मध्ये कट्स करायचे.
मध्ये फक्त कट करायचं, म्हणजे असे पानं जी आहे ती ना ते हे होत नाही. मग याला असं फिरवून घ्यायचं आणि असं याला हो का ह्याला आपसूक कळीचा, आणि इथं थोडंसं उकलू नये म्हणून पाणी लावायचं, झालं. आणि इथं असं पॅक करायचं. हो का, झाली आपली सोनकळी तयार झाली. तळल्यावर फुलते. धर. पारी लाटताना पातळ जराशी लाटायची, जेणेकरून नाही का पातळ असं खरपूस छान कुरकुरीत. जरासं पीठ लावून असं लाटून घ्यायचं पातळ. आपण चपात्या कशा लाटतो पातळ तसं लाटून घ्यायचं. जसं तुम्हाला जाड पातळ करायचं असेल करू शकता. मी पातळच केलेत कुरकुरीत लागण्यासाठी. हो का, अशा साधारण बनवायच्या. जर तुम्हाला मोठ्या पाहिजे असेल तर मोठ्या पण तुम्ही बनवू शकता, पण मी एवढ्याच केल्यात.
हे ह्याच्यावर ह्याच्यावर.
सुरीनं करू शकता, कटरनं करू शकता, तुमच्याकडं जे काय आहे उपलब्ध त्यांना करू शकता तुम्ही.
अशा सोनचाफ्याच्या सोनकळ्या करून घ्यायच्या.